आम्ही दोन दिवस खेळलो. दिवस या शब्दाचा कारकार्थ ओळखा. ओके, कारकार्थ मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, विभक्त्या जरी एकूण आठ असल्या तरी कारकार्थ मुख्य कारकार्थ सहाच आहेत, बरोबर आहे. मग आता इथे दिवस या शब्दाची आपल्याला या शब्दाचा आपल्याला कारकार्थ ओळखायचा आहे. ठीक आहे. आता कारकार्थ म्हणजे काय? एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचा प्रत्यय लागल्यानंतर जर त्याचा संबंध हा क्रियापदाशी येत असेल, ठीक आहे, तर त्याला आपण कारकार्थ म्हणतो. मग आता इथे दिवस या शब्दाची विभक्ती जी आहे ती प्रथमा आहे. काय? प्रथमा, बरोबर आहे, कारण त्याला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही म्हणून विभक्ती प्रथम आहे. पण विभक्ती प्रथमा जरी असली तरी कारकार्थ कर्ता नाहीये, लक्षात घ्या. प्रथमेचा मुख्य कारकार्थ कर्ता आहे, पण असं जरुरी नाही की प्रत्येक वेळेला विभक्ती प्रथमा असेल तेव्हा कारकार्थ कर्ताच असेल, असं जरुरी नाही. प्रथमा विभक्ती अधिकरण हा कारकार्थ सुद्धा प्रगट करते, व्यक्त करते. एका विभक्तीला एकापेक्षा जास्त कारकार्थ असतात, परंतु प्रत्येक विभक्तीचा एक मुख्य कारकार्थ असतो. मग आठ पैकी सहा विभक्तीला मुख्य कारकार्थ आहे. मग प्रथमेचा मुख्य कारकार्थ जरी कर्ता असला तरी इथे मात्र याचा कारकार्थ कर्ता नाही, कारण दिवस हा शब्द कर्ता नाहीये. ठीक आहे, आम्ही हा शब्द कर्ता आहे. आपल्याला विभक्ती ओळखायची आहे दिवस या शब्दाची. ओके, आणि मग विभक्ती तर प्रथमा आहेच, मग कारकार्थ काय असणार आहे? तर दिवस हा शब्द काय व्यक्त करतो? स्थळ, काळ, वेळ जर व्यक्त होत असेल तर त्याला आपण अधिकरण म्हणतो. मग दिवस हा शब्द इथे काळ व्यक्त करतो. ठीक आहे, आणि म्हणून इथे दिवस या शब्दाची विभक्ती प्रथमा आहे आणि कारकार्थ जो आहे तो अधिकरण आहे. अधिकरण याचा अर्थ स्थळ, काळ, वेळ, ठिकाण. ओके, यस. आणि म्हणून लक्षात घ्या इथे की प्रथमा विभक्ती जरी असली तरी कारकार्थ अधिकरण आहे. प्रथमा विभक्ती, ठीक आहे, कर्ता आणि अधिकरण हे कारकार्थ प्रगट करते. Okay, yes.